सतीश भोसले उर्फ खोक्या हा वाल्मिक कराडनंतर रडारवर आला आहे. वाल्मिकसारखीच दहशत पसरवण्याचे त्याचे व्हिडिओ समोर आले आहेत. त्यामुळे भाजप आमदार सुरेश धस अडचणीत आले आहे हे नक्कीच. तर संपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. बीडमध्ये प्रत्येक टापूत एक दादा, भाऊ, भाई, आका आणि आकांचा आका समोर येत आहे. santosh deshmukh यांची क्रूर आणि निर्दयीपणे हत्या करणारे आरोपी आणि त्यांचा आका वाल्मिक कराड हा राजकीय वरदहस्तामुळे मोठा गुंडा झाला. त्या पाठोपाठ आता बिळातून एक एक वाल्मिक बाहेर येत आहेत. शिरूर तालुक्यातील सतीश उर्फ खोक्या भोसलेचे अनेक प्रताप समोर येत आहे. त्यामुळे भाजप आमदार सुरेश धस यांच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. आता आणखी एक गंभीर आरोप सुरेश धसांवर करण्यात आला आहे. शिरूर तालुक्यातील सतीश उर्फ खोक्या भोसले याने मारलेल्या हरणांचे मटण सुरेश धस अण्णा यांना पोहोचते केले जाते. त्यामुळेच सतीश भोसले याच्यावरती गुन्हे दाखल होत नाही असा खळब खळबळजनक आरोप ओबीसीचे नेते टी पी मुंडे यांनी केला आहे. हा खोक्या आणि त्याचे साथीदार चार दोन किलोचा डब्बा भरून सुरेश धसांना देऊन जायचे असा आरोप त्यांनी केला. असा प्रकार जर होत असेल तर सतीश भोसलेवर गुन्हा दाखल होईल असा सवाल मुंडे यांनी केला आहे. या गंभीर प्रकरणासंदर्भात वनमंत्र्यांना तर भेटणारच आहे, मात्र त्यांच्या बॉसला मुख्यमंत्री यांची मी विशेष भेट घेणार आहे. या मुद्द्यावर मी मंगळवारी राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadanvis यांची भेट घेणार आहे अशी माहिती टी पी मुंडे यांनी दिली आहे. हरण तस्करीमध्ये सुरेश धस यांचाही समावेश आहे, ते पण आकांचे आका आहेत. वाल्मिक कराड यांच्यापेक्षा तर सुरेश धस यांच्यावर जास्त गुन्हे आहेत. हरिण, डुक्कर आणि अन्य वन्य प्राण्यांची तस्करी करण्यावर बंदी असताना तस्करी केली जाते असा सवाल करत मुंडे यांनी धसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या प्रकरणी धस आणि खोक्या यांच्या विरोधात उद्या नऊ मार्च रोजी रविवारी शिरूर येथे मोठा मोर्चा काढणार असल्याचे टी पी मुंडे यांनी म्हटले आहे.